CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सांगली जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करा या मागणीसाठी 30 सप्टेंबर रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने गेली वर्षभर शक्तिपीठ महामार्ग अधिसूचना रद्द करा या मागणीसाठी अनेक आंदोलने, मेळावे, मोर्चा काढण्यात आले आहेत. शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी यांची सिद्धेश्वर मंदिर कौलापूर येथे 18 सप्टेंबर रोजी बैठक पार पडली. यावेळी सर्व पदाधिकारी, बाधित शेतकरी यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. नदी काठावरील गावामधून हा मार्ग जाणार असल्याने अनेक शेतकऱ्यांच्या बागायती शेती पाण्याखाली जाणार आहेत. या महामार्गात अनेक जणांची संपूर्ण जमीन बाधित होऊन अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. महामार्गामुळे पुराचा धोका वाढणार आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे. त्यामुळे शासनाने सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन सांगली जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आवाहन शेतकरी कामगार पक्षाचे नेते व नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष भाई दिगंबर काळंबे यांनी केले आहे. बैठकीसाठी संघर्ष समितीचे संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, जिल्हा अध्यक्ष घनश्याम नलवाडे, रमेश काळंबे, गजानन पाटील, भूषण गुरव, विष्णू सावंत, प्रकाश टकले, गजानन सावंत, उत्तम पाटील, राहुल जमदाडे, श्रेयस लांडगे, बाळासाहेब लांडगे, विकास खाडे व इतर शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी हरीश छबुताई, दिलीप वाघमारे.